निवडणुका आल्या की सर्वच नेत्यांना त्यांची संपत्ती ही किती आहे त्याची माहिती द्यावी लागते. जेव्हा सर्व नेते त्यांच्या संपत्तीची माहिती देतात, त्यावेळेस सर्वांचे लक्ष आवर्जून ज्यांच्याकडे जाते ते म्हणजे छत्रपती उदयनराजे भोसले. आज आपण या व्हिडिओमध्ये उदयनराजे भोसले यांची संपत्ती पाहणार आहोत. छत्रपती उदयनराजे भोसले हे महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदार आहेत. सुरुवातीला आपण त्यांची वैयक्तिक माहिती पाहूया. छत्रपती उदयनराजे भोसले यांचे पूर्ण नाव छत्रपती उदयनराजे प्रतापसिंहराजे भोसले असे आहे व त्यांची जन्मतारीख ही 24 फेब्रुवारी 1966 आहे. तसेच त्यांच्या पत्नीचे नाव दमयंती राणी उदयनराजे भोसले असे आहे. छत्रपती उदयनराजे भोसले यांचा मतदारसंघ हा सातारा असून त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. त्यांचा सध्याचा पत्ता हा शुक्रवार पेठ, जलमंदिर पॅलेस, सातारा असा आहे. त्यांचा संपर्क क्रमांक 9822247770 व त्यांचा ईमेल ID आहे udayanrajebhosale@gmail.com. तसेच त्यांचा व्यवसाय हा शेती, व्याजाचे उत्पन्न, भाडे, पगार इत्यादी आहे. तसेच त्यांच्यावर अजून 8 गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांचे शिक्षण हे 12वीपर्यंत झाले असून त्यांनी फर्ग्युसन कॉलेज पुणे येथून 1982 साली ते पूर्ण केले. आता आपण त्यांची कौटुंबिक संपत्ती पाहूया. सुरुवातीला जंगम मालमत्ता पाहूया. ज्यावेळेस त्यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही 18,15,000 रुपये होती. तसेच त्यांच्या पत्नीकडे 1,57,000 रक्कम होती व कुटुंबाकडे 3,25,700 रुपये होते. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये स्वतःकडे 29,76,000 रुपये होते, पत्नीकडे 38,84,000 रुपये होते व कुटुंबाकडे 21,15,000 रुपये रक्कम होती. तसेच छत्रपती उदयनराजे यांच्याकडे कंपनीचे 1,41,86,000चे शेअर्स आहेत व त्यांच्या पत्नीकडे 4 लाख रुपयाचे शेअर आहेत. तसेच उदयनराजे भोसले यांच्याकडे अनेक गाड्या आहेत, इंडिवेअर, मर्सिडीज, ऑडी, मारुती, जिप्सी इत्यादी व या गाड्यांची किंमत 95,70,000पेक्षा अधिक आहे. तसेच उदयनराजे भोसले यांच्याकडे 1,33,75,000चे सोने आहे. पत्नीकडे 32,98,000 रुपये आहे व कुटुंबाकडे 23,61,000पेक्षा अधिक सोने आहे. तसेच उदयनराजे भोसले यांना इतर प्राप्ती रक्कम 8,16,54,400 रुपये अधिक आहे.
आता आपण उदयनराजे भोसले यांची स्थावर मालमत्ता किती आहे हे पाहू. शेत जमीन ही 1 अब्ज 16 कोटी 35 लाख 73 हजार अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे बिगर शेत जमीन ही 18 कोटी 31 लाख 10 हजार रुपये अधिकची आहे व व्यावसायिक इमारत ही 26 लाख 37 हजार अधिकची आहे. तसेच निवासी इमारत ही स्वतःकडे 22 कोटी 31 लाख 92 हजार अधिकची आहे. पत्नीकडे 5 कोटी 9 लाख अधिकचे आहे. तसेच छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यावर 1 कोटी 23 लाख 24 हजार रुपयाचे कर्ज देखील आहे. 2018 व 2019मध्ये 1 कोटी 15 लाख 71 हजार रुपये त्यांनी टॅक्स भरला व पत्नीने 8 लाख 72 हजार अधिकचा इन्कम टॅक्स भरला आहे व कुटुंबाने 16 लाख 13 हजार रुपयाचा इन्कम टॅक्स भरला आहे. छत्रपती उदयनराजे यांची सर्व संपत्ती मिळून 1 अब्ज 75 कोटी 95 लाख 29 हजार 300 रुपये अधिक आहे. ही होती छत्रपती उदयनराजे भोसले यांची संपत्ती.